पुढची बातमी बघूया. महायुतीचे ठाण्याचे उमेदवार Naresh Mhaske आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि त्याआधी त्यांनी त्यांच्या मातोश्रींचे आणि देवाचे आशीर्वाद घेतलेले आहेत. Naresh Mhaske आज आपला उमेदवारी अर्ज भरतायत. ठाणे लोकसभा मतदारसंघातनं महायुतीनं Naresh Mhaske यांना उमेदवारी दिलेली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे ते नेते आहेत. आज Naresh Mhaske आपला उमेदवारी अर्ज भरतायत.
ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये अखेर शिवसेनेकडून Naresh Mhaske यांना तिकीट देण्यात आलेली आहे आणि आज Naresh Mhaske यांच्या फॉर्म फिलिंगची, अर्ज भरण्याची खूप मोठी यात्रा, खूप मोठी रॅली निघणार आहे. आपल्याबरोबर नरेशजी म्हस्के आहेत. प्रचार रॅलीला सुरुवात करायच्या आधी सर, काय प्रतिक्रिया आहे? आजपासून खऱ्या अर्थाने प्रचार सुरू होईल. एकदा फॉर्म भरल्याच्या नंतर मग 20 मे पर्यंत हे प्रचार थंडावणार नाहीये. शेवटचा टप्पा आहे, काय काय भावना आहेत?
ठाणा लोकसभा हा खूप भौगोलिक जो आकार आहे त्यांचा तो फार मोठा आहे. म्हणजे एक बाजूला पालघर जिल्ह्याचं टोक आहे, एका बाजूला रायगड जिल्ह्याचं टोक आहे आणि एका बाजूला मुंबई, असा हा व्यापलेला लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचं रामभाऊ म्हाळगी असतील, राम कापसे असतील, त्याचबरोबर प्रकाश परांजपे असतील, अशा दिग्गज लोकांनी नेतृत्व केलेलं आहे आणि त्या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळालेली आहे. एकेकाळी आदिवासी बहुतुल्य असलेला भाग लोकसभेचे विकेंद्रीकरण झालं, क्षेत्राचं विकेंद्रीकरण झालं, त्यावेळी तो भाग बाजूला गेला, तरीसुद्धा आजही काही जो भाग असेल त्यांच्या दृष्टीने काम करणं, मुंबईत काम करणं आणि राहायला येणं ठाणा, अशा परिस्थितीने हा मतदारसंघ आहे आणि त्याकरता चांगल्या सुविधा देणं हे क्रमप्राप्त असणार आहे. आणि केंद्राचे जे प्रश्न आहेत, केंद्राच्या माध्यमातील जे विषय आहेत ते योग्यरित्या अभ्यास करून सोडवणं, केवळ निधी वापरायचा आहे म्हणून निधी वापरणं यापेक्षा त्या निधीचा उपयोग कशा पद्धतीने चांगला होईल, चांगल्या नवीन नवीन कल्पना कशा मूर्त स्वरूपात येतील या दृष्टीने मी काम करेल आणि ती संधी मला एक कार्यकर्ता म्हणून मिळालेली आहे. आणि कार्यकर्ता, रस्त्यावरील कार्यकर्ता असल्या कारणाने लोकांशी निगडीत अनेक प्रश्नांची जाण आहे. अनेक दिग्गज, अनेक विचारवंत या लोकसभा मतदारसंघामध्ये राहत आहेत. त्यांचा योग्य तो सल्ला घेऊन मी माझ्या कामकाजाला सुरुवात करेन.
कॅमेरामन विनय अक्षय भाटकर, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.